नमस्कार. आज नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी आणि नुपेक्षी कदा रामदासाभिमानी असं नुपेक्षी कदा रामदासाभिमानी अशी सिरीज येते आहे. एकामागे एक एकामागे एक असे श्लोक येत आहेत. त्यातले पहिले चार आपण श्लोक बघूया. <clears throat> भवाच्या भयकाय भीतोस लंडी, धरिरे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. की भवाच्या भय तू कशाला घाबरतोस रे? कारण की प्रत्येकाला सुख दुःख आले आहेत. राम असो, कृष्ण असो, अवतारी पुरुष असो की कोणी असो की देव असो, प्रत्येकाला जीवन जगावं लागतं. हे मना तू धीर धर, त्या गोष्टींचा तू धाक मानू नकोस की परीक्षाची कोणाला भीती वाटते, कोणाला याची भीती, कोणाला त्याची भीती वाटते, तर धीर धर म्हणतात समर्थ रामदास. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, की आपल्या शिरावर, आपल्या वर सरळ सरळ आपल्या वरद हस्त कोणाचा, तर प्रभू रामचंद्राचा. नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी, कधीही न उपेक्षी आपल्या भक्ताचा तो उपेक्ष उपेक्षा करत नाही भगवंत. कितीही कोणीही कोपलं, कोणीही रागावलं, कोणीही आपल्या विरोधात असलं तरी पण प्रभू रामचंद्र आपल्या पाठीशी असतील तर कोणीही आपलं काहीही करू शकत नाही. जर आपण रायटियस म्हणजे चांगल्या मार्गावर असू, भगवंताचं कार्य करत असू, आपण काही चूक करत नसू, तर निश्चितच भगवंत आपल्या पाठीशी आहे. आता चूक म्हणजे काय की त्या अनवधानाने समजा इकडलं असं तिकडलं असं काहीतरी झालं, ते नाही, मुद्दाम केलेली जी चूक असते त्या गोष्टींकरता म्हणतात की मुद्दाम आपण वाकड्यात जाणं, मुद्दाम कोणाची खोडी काढणं, मुद्दाम करप्शन करणं करणं वगैरे जे असतात त्या गोष्टींना म्हणतात. पण इतर वेळेला जर का आपण शास्त्रोक्त पद्धतीने सगळ्या गोष्टी आपण सगळ्या व्यवस्थित करतो आहोत भगवंताकरता आणि मन शुद्ध ठेवून शुद्ध कार्य करतो आपण, तर त्यावेळेला भगवंत आपल्या पाठीशी असतो. तुम्ही बघा खूप अडथळे येतात, ते तर येणारच, कारण की आपल्याला बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या आपल्या हातात नसतात. आपल्याला असं वाटतं की आपण एकटे आहोत, आपण असं असं चालू आहोत, तसं नसतं. भगवंताला इतर अगणित गोष्टी सांभाळायच्या असतात, ठीक आहे, आणि तरीही तो आपल्याला वाचवत असतो, तरीही आपला तो त्याचं कार्य आपल्याकडून निमित्त मात्र म्हणून करून घेत असतो. ठीक आहे. पुढला श्लोक, दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी, मना वाक्य नेमस्त हे सत्य मानी, नुपेक्षी गदा राम दासाभिमानी. ठीक आहे, की तो दीनांचा नाथ आहे आणि या जगात दीन आणि हीन दीन कोण नाही, प्रत्येक जण आहे.
एक भगवंतच फक्त मालक आहे, बाकी सगळे भिकारी आहेत. ते तुम्हाला ते तुम्ही भजन ऐकलं असेल ना, दाता एक राम भिकारी सारी दुनिया, कोदंडधारी. म्हणजे तो प्रभू रामचंद्र आहे की त्याच्या रामबाणाला काळ पण पोटी थरे, रा-, काळाच्या पोटातही धडकी बसते. मना वाक्य नेमस्त हे सत्य माने. की वाक्य, वाक्य म्हणजे कोणतं हो? यावेळेला स्वामीजी म्हणायचे की आपले जे उपनिषदात जे वाक्य दिलेले आहेत, अहमात्मा प्रज्ञानम ब्रह्म सर्वम खल्विदम ब्रह्म, ठीक आहे, हे वाक्य जे आहेत त्यांना वाक्य म्हणतात. सोहम हंसहा सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मा तो तुची जाण, हे जी साधूचे वचन सुदृढ धरावे, हे समर्थ रामदासांनीच म्हणलेलं आहे. नुपेक्षी कदा रामदासाभिमाने, की हे वाक्य पक्क धरून आपले सगळे कामं कर्तव्य व्यवस्थित आपण करत असू तर, तर नुपेक्षी कदा रामदासाभिमाने, राम आपल्या दासाचा अभिमान ठेवून त्याला प्रत्येक वेळेला वाचवायचा प्रयत्न करतो आणि त्याच्याकडनं योग्य ते कार्य योग्य वेळेला योग्य ठिकाणी योग्य शक्तीने करून घेतो. ठीक आहे. एकोणतीस. पदी राघवाचे सदाब्रीद गाजे, वळे भक्त रिपू शिरी कांबी वाजे, पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. की राघवाचे ब्रीद सदा गाजत आहे, की तुम्हाला माहिती आहे ना की भगवंत षडैश्वर्य संपन्न आहे, त्याच्या एवढा प्रसिद्ध, त्याच्या एवढा व्यापक, त्याच्या एवढा कीर्ती कोणाच जवळ नाही आहे. आणि भगवंत जे आहेत ते भक्ताचे रिपू जे असतात, म्हणजे जे आपले ष-, षडरिपू म्हणा की अजून काही असतात, आपले रिपू म्हणजे आपले जे शत्रू असतात, ते आपला एक तर मार्ग वळवून घेतात किंवा आपल्याला सपोर्ट करतात सरळ सरळ. पुरी वाहिली सर्व जेणे विमाने, नुपेक्षी कदा रामदासाभिमाने. की शेवटी सगळ्या गोष्टी जेव्हा आपण भगवंताचं कार्य करतो तेव्हा आपल्याला फेवरेबल होऊन जातात, आपल्याला कार्यामध्ये मदत करतात. जरी कधी कधी असं म्हणतात ना, तुकाराम महाराज म्हणतात की आ, ते निंदकाचं घर असावे शेजारी, की असे जे निंदक असतात ते पण निंदा करून आपली स्तुतीच करत असतात आणि आपल्याला चांगल्या मार्गावर ठेवायचा प्रयत्न करतात. किती सुंदर आहे बघा, त्यांचे समकालीन आहेत तुकाराम महाराज. कधीही राम आपल्या दासाचा अभिमान मार्ग बाळगत असतो आणि त्याला कधीही त्याची उपेक्षा करत नाही. तीस आता समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जियाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. हा श्लोक आपण, मला वाटतं आपण रोजच म्हणत असावं सगळेच जण आपल्यापैकी, की समर्थाच्या सेवकाकडे वक्रदृष्टीने पाहणारा या भूमंडळावर कोण आहे, आणि जो बघेल त्याचं काय होईल आपला <laughs> म्हणजे आम्ही हसायचो, समजा कोणी वक्रदृष्टीने माझ्याकडे बघितलं तर उसका क्या होगा रे. म्हणजे आम्ही लहानपणी, मला वाटतं आम्ही पाचवी चौथी पाचवीत असो, चौथीत हो एक्झॅक्टली मला आठवतो. समर्थाची या सेवका वक्र पाहेस, असा सर्व भूमंडळी कोण आहे. मग काय हो आजोबा, त्यांनी वक्रदृष्टीने आम्ही राम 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 म्हणतो आणि त्यांनी आमच्याकडे वक्रदृष्टीने बघितलं तर काय होईल आहे, कारण की त्यावेळेला वक्रदृष्टी वगैरे आपल्याला पहिल्यांदाच कळलेलं असतं ना. तर अरे आम्हाला माहीत नाही पण तो आपल्या मार्गात पुन्हा कधी येणारच नाही असं काहीतरी होईल आहे. कळतंय ना? ज्याची लीला वर्णिती लोकतिनी, की त्याची लीला, त्याला राम म्हणा, श्रीकृष्ण म्हणा, जीसस क्राइस्ट म्हणा, अल म्हणा, अल्ला मिया म्हणा, देवी म्हणा, काही म्हणा, ती शक्ती एकच आहे. त्याची लीला सगळेजण गातायत. सायन्स पण त्याचीच लीला गात आहे, पण त्यांना कळत नाहीये ते. त्यानंतर प्रत्येक धर्माचे, प्रत्येक संप्रदायातले लोक त्या शक्तीचीच उपासना करतायत, जी एकच शक्ती सर्वत्र आहे, पण त्यांना कळत नाही. आणि त्याची आपण जीवाभावानी सर्व शास्त्रोक्त पद्धतीने प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक डोळ्याच्या उघडझापीने, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक पल्स बीटने, प्रत्येक विचार विचाराने चोवीस तास सातही दिवस पूर्ण जन्मभर आपण सेवा करतो आहोत. तर आणि त्याचंच गुणगान गातोय आपण. आता आपण काय करतोय, आपण भगवंताचंच गुणगान गातोय, त्याच्याच शक्तीच्या भरोशावर, त्यांनीच दिलेल्या देहातनं, त्यांनीच दिलेल्या जिभेतनं, त्यांनीच दिलेल्या दातातनं, त्यांनी दिलेल्या बो या ओठातनं, त्यांनीच दिलेल्या देहभावातनं, जे काय म्हणायचं ते म्हणा, की आपण त्याची लीला गातो आहोत. आणि तिन्ही लोकात, आता स्वर्ग, पृथ्वी आणि पाताल वगैरे जे काय म्हणायचं ते म्हणा, सगळीकडे त्याचीच लीला गातायत. नुपेक्षिकता रामदासा म्हणे, अशा दासाचा भगवंत कधीही उपेक्षा करत नाही आणि त्याला त्याचा अभिमान वाटतो. आपणही असं कार्य करायचा प्रयत्न करायचा की ज्याने जेणेकरून आपले लोक, आपण स्वतःलाही आणि सगळ्यांना अभिमान वाटावा. आपल्याला अभिमान म्हणण्यापेक्षा आपल्याला भगवंताच्या भगवंताची सेवा करण्यातच आपला अभिमान असावा, किंवा तुम्हाला माहिती आहे अभिमान दुसऱ्या अर्थाने घेतला जातो.
तर आपण भगवंताच्या कार्यातच सतत राहू असं त्यांना म्हणायचं आहे. आणि आपण भगवंताच्या कार्यात चोवीस तास सातही दिवस राहिलो, प्रत्येक श्वासागणिक पल्सबीट हार्टबीटने, तर मगच आपल्याला भगवंत आपला अभिमान बाळगेल. दुसऱ्या प्रकारचा आपण अभिमान घेतला तर मग आपलं पण जयरामजी की होऊ शकतो. ठीक आहे, तर चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करू जेणेकरून भगवंताला पण आपला अभिमान वाटेल. धन्यवाद.